सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक ह्रदयांगण एपिसोड 24मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. पाणी सर्वांच्या जीवनाचा घटक झाला आहे. पाणी म्हणजे जल, पाणी म्हणजे नीर, पाणी म्हणजे आप, पाणी म्हणजे जीवनच आहे आणि जीवनामध्ये पाण्याशिवाय काही होत नाही. पण पाण्याचा रंग विचारला तर कोणता हे आपल्याला सांगता येत नाही. आणि पाणी असं आहे की कधी काय होतं आणि काय होत नाही याचे अनेक रूपं आपल्याला दिसतात. त्याच्यातून जेव्हा आपण पाण्याला विचारतो रंग तुझा कसा, तेव्हा मला हीच एक गझल आठवते. गझलेला शीर्षक आहे रंगलो पाण्यात तेव्हा. ऐका. रंगलो पाण्यात तेव्हा रंग माझा कोणता, रंगलो पाण्यात तेव्हा रंग माझा कोणता, रंग रंगारी म्हणाला वंश माझा कोणता, रंगलो पाण्यात तेव्हा रंग माझा कोणता. लाल हिरवा अन गुलाबी श्वेत काळा बोलला, लाल हिरवा अन गुलाबी श्वेत काळा बोलला, आसवांना वाहणारा अंश माझा कोणता, रंगलो पाण्यात तेव्हा रंग माझा कोणता. का निसर्गाच्या प्रीतीला, का निसर्गाच्या प्रीतीला पानगळती लागली, का निसर्गाच्या प्रीतीला पानगळती लागली, जीव पाचोळा उडाला भ्रंश माझा कोणता, रंगलो पाण्यात तेव्हा रंग माझा कोणता. बोचले वाटेत काटे सोसल्या जखमा तरी, बोचले वाटेत काटे सोसल्या जखमा तरी, चालणाऱ्याला कळेना दंश माझा कोणता, रंगलो पाण्यात तेव्हा रंग माझा कोणता. माणसांसाठीच लढतो न्याय समता दे मला, माणसांसाठीच लढतो न्याय समता दे मला, धर्म जातीला कळेना स्पर्श माझा कोणता, रंगलो पाण्यात तेव्हा रंग माझा कोणता, रंग माझा कोणता. मित्रांनो, रंगलो पाण्यात तेव्हा या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल न पाहिली असेल तर त्याला अवश्य सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.